City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संप. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संप सुरूच राहणार, कर्मचारी मागण्यांवर ठाम. एसटी कर्मचारी विविध मागणींसाठी आज राज्यभर संपावर उतरले आहेत. त्यामुळे बसेस बंद असल्याने शालेय विद्यार्थी व प्रवाशांची गैरसोय होताना दिसत आहे. नेहमी बसस्थानकावर बसची ये जा सुरू असते, परंतु आज संप असल्याने बसस्थानकावर बसेसची यांच्या कुठेतरी कमी दिसत आहे. चोपडा बसस्थानकातील काही कर्मचारी संपात सहभागी झाले आहेत, तर काही कर्मचारी कामावर हजर आहेत. त्यामुळे चोपडा बसस्थानकात काही फेरी सुरू असल्या तरी वेळेवर नसताना प्रवाशांना बराच वेळ वाट पाहून शेवटी खाजगी वाहनाने पुढचा प्रवास करावा लागतोय. एसटी कामगारांचा संपाचा फटका शालेय विद्यार्थ्यांसह प्रवाशांना बसला आहे. तरी नागरिकांच्या हाल न होता शासनाने लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
देणार नाही. कोण म्हणतात देणार नाही? महाराष्ट्र कामगार कृती समितीचा, महाराष्ट्र कामगार कृती समितीचा. कोण म्हणतात देणार नाही? जोर जुल्म के टक्कर में, जोर जुल्म के टक्कर में. कामगार, महाराष्ट्र कामगार कृती समितीचा, महाराष्ट्र कामगार कृती समितीचा. हम सब, हम सब.
आज जे आपला अ, मा- इथं सहभागी आहे.
एस टी संयुक्त कृती समिती महाराष्ट्र यांनी धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. धरणे आंदोलनासाठी सहा ऑगस्ट रोजीच नोटीस दिली गेली होती. एस टी महामंडळाच्या आर्थिक मागण्या ज्या प्रलंबित आहेत त्यासाठी एस टी कर्मचारी हे धरणे आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे एस टी कृती समितीमध्ये आहेत ते सपामध्ये म्हणजे धरणे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत, जे कृती समितीमध्ये नाही आहेत ते त्यांच्या गाड्या चालवत आहेत.
आपल्या डेपोतून किती बसेस सुरू आहे आणि अ, किती बंद आहे फेऱ्या?
आपल्या डेपोतनं बहुतेक सकाळचे शेड्यूल गेलेले आहेत. दुपारपासून दु सकाळी चोवीस गाड्या गेलेल्या आहेत, दुपारून मग नंतर बंद होणार आहे, कर्मचारी उतरणार आहे आंदोलनामध्ये.
आता हे जे धरणे आंदोलन आहे एक कुठपर्यंत चालेल तुमचं?
जोपर्यंत न्यायिक मागण्या अ, सरकारकडनं पूर्ण होत नाही, आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत वरच्या लेवलवरनं आम्हाला आदेश येत नाही, तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार.
आपल्या मागण्या काय कुठल्या आहेत?
आपल्या मागण्या आहे, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला अ, वेतन मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे आणि प्रलंबित डी ए वगैरे इतर मागण्या आहेत.